मागण्या आहेत, काय सांगताल आपण?
आम्ही 2 तासासाठी फक्त धरणे सत्याग्रह केलेला आहे.
काय मागण्या आहेत?
18 मागण्या आहेत आमच्या.
सांगा, काय काय म्हणते सांगा.
जुनी पेन्शन हे सुधारित पेन्शन, निवृत्ती वेतन आता त्वरित लागू करावे. बऱ्याच आमच्या 18 मागण्या आहेत, ते आम्ही शासनाला दिलेल्याच आहेत. तर आपल्या माध्यमातून तर शासनाकडं आपण पण ते हे करावे.
किती कर्मचारी त्या म्हणजे आहेत? सविस्तर सांगा ना.
प्रत्येक तालुक्याला आज सत्य सत्याग्रह आहे आणि हे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आहे आणि प्रत्येक तालुक्याला तहसीलला आहेत, जिल्हा परिषदला आहेत. प्रत्येक आमचे जेवढे हे कर्मचारी आहेत त्यांच्या प्रत्येक ऑफिसपुढे सत्याग्रह चालू आहे.
त्यामध्ये
आमच्या आज सरकारी, निमसरकारी व शिक्षक, शिक्षकोत्तर नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांनी 1 ते 18 मागणीसाठी आज धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच्यात आमची प्रमुख मागणी ही जुनी पेन्शनची आहे. या 18 मागण्याबरोबरच आमची सर्वांची एकमते अशी जुनी पेन्शन ही सरकारने जशी आहे तशी आम्हाला द्यावी, हीच महत्त्वाची एक मागणी आहे आमची.